नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? हे आहे आपल्या सगळ्यांचं मराठी यूट्यूब चॅनल Bucket_List, ज्यामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि हे बघा, माझा ब्लॉग सुरू झाला. हे बघा, हिचं सुरू होऊन जातं आणि मुद्दामून करते ही अशी श्रावणी. बघा, से हाय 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 कर सगळ्यांना. <laughs> तर असं हे बघा, तिला माहिती आहे की आता मम्मा ब्लॉग सुरू करणार आणि मी तिला म्हणून ठेवते की आता शांत राहा, पण ती मुद्दामून मुद्दामून असं करते. तर आता आम्ही निघालो आहो पोळा. तर मंडळी, आज खूप छान दिवस आहे. आज आहे पोळा, मोठा बैलांचा पोळा आणि आम्ही खूप वर्षांनी पोळा इथे सेलिब्रेट करणार आहे, म्हणजे बघणार आहे प्रत्यक्ष, कारण आम्ही 6 वर्ष जपानला होतो. तर तिथे तर पोळा वगैरे अशा काही सण होत नाही आहे. सणाचीही मजा आपल्या भारतातच असते आणि यावेळेस यावर्षी आम्ही भारतात आहोत, त्यामुळे सगळे सण आम्हाला मस्तपैकी एन्जॉय करायचे आहे. आणि पोळ्याची तर मेन मजा ती गावात असते आणि आम्ही आता गावाला, जिथे आम्ही पोळा बघणार आहोत, कारण गावातला पोळा म्हणजे खरंच खूप मस्त पाहण्यासारखा असतो. आणि आज आम्ही जाणार आहोत जे योगेशराव आहे त्यांच्या आत्याकडे. तर त्या मंडळींची पण मी सगळ्यांची भेट करून देईन तुम्हाला. तर ते आम्हाला थोडं निघायला वेळ झाला आहे, लेट झाला आहे. ते सगळेजण वाट बघत आहे आमची. तर तिथे जाऊन तिथला पोळा आपण बघणार आहोत आणि मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि परत एकदा पोळ्याचा खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आज आहे मोठा पोळा, मोठा बैलांचा पोळा, उद्या आहे छोटा पोळा आणि त्यामुळे उद्या आम्हाला तिथून लगेच निघावं लागेल किंवा आज संध्याकाळी निघावं लागेल, कारण श्रावणीला पण लहान पोळ्यामध्ये जायचं आहे. त्यामुळे तिचं जे नंदीचं जे डेकोरेशन आहे, तिचं जी तयारी आहे ती पण करायची आहे. त्यामुळे आम्हाला तिथून लवकर निघावं लागेल. तर हे आहे योगेशरावच्या मामाचं गाव, जिथे आम्ही पोळा बघायला आलेलो आहोत. तर या गावाचं नाव आहे डोरली. चला चला, आलो आम्ही. आलं का?
क्रिकेट घेऊन.
आत्ता वगैरे कुठं आहे?
आता स्वयंपाक
हा मयूर आहे, मयूर हाय कर ना.
व्हिडिओ.
हा, व्हिडिओ बनवत आहे पोळ्याबद्दल.
चांगला बनवला.
आलो आम्ही फायनली. आत्यांचा स्वयंपाक सुरू आहे.
नाही, जागोजागी नाही का हे बोर्ड लावले नाही.
हो, बोर्ड नाही लावले.
या आत्या आहे आणि हे मामा आहे.
हो. कन्फ्युजन होतो.
हे का? काय सुरू आहे? काय करताय?
भाजीसाठी.
हे बघा, मस्त गरम गरम भाजी.
काका, सौरभ काका. मीशाच्या बाबाचं नाव.
तर आम्ही पोहोचलो आहोत डोरलीला आणि आता आम्ही निघत आहोत चंद्रभागा तलाव.
जास्त दबले, जास्त दबले. तिकडे घे, तिकडे घे.
तर मयूर आहे, तो आम्हाला घेऊन जाणार
झाली आहे ना समोर?
हा, समोर समोर घे.
आहे. तर इथे ते पाहण्यासारखं आहे <clears throat> घरी बसण्यापेक्षा.
सरळच जाऊ दे मागं, सरळच मागं जाईल,
हां, पोळ्याला अजून वेळ आहे, पोळ्याला अजून 1 तास तरी लागेल.
सरळ जाऊ दे मागं.
तर त्यावेळेत आम्ही चंद्रभागा तलाव बघणार आहे. मला पण नाही माहिती कसं आहे, गेल्यानंतर कळेल. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लेफ्ट.
आणि बघा आम्ही किती कोण कोण चाललो आहो बघायला. गावणी ही आहे ऋतू, हे आहे आमचे योगेश राव,
हाय.
हो.
हा आहे मयूर आणि हे आहे डोरली गाव.
तू इकडून शाळेकडून आला का आता?
आणि इकडे बघा तयारी सुरू आहे बैलांची पोळ्यात जायला.
पडला तर डबल वापसच नाही.
तर जाता जाताना आम्हाला भजे खायचे होते आणि इथले भजे खूप फेमस आहे, डोरलीचे भजे खूप फेमस आहे. तर आम्ही ते गाडीत नाही खाणार, आम्ही तिथे गेल्यानंतर खाणार. तर मस्त गरम गरम भजे खायला या सगळेजण.
मी तुला गरम नाही काढत का म्हटलं आता? आता पोळा आहे भाऊ म्हणे लोकांच्या.
गावातली शुद्ध हवा मस्त.
मला खूप आवडते. तो खूप छान असा गाडी थांबून हे करते, एक एक व्हिडिओ बनवते.
मी या पट्ट्यात ग्रीनरी खूप चांगली.
चांगली आहे. अजून त्याच्या बादल लोक
हे बघा, गाव म्हणजे ग्रीनरी आणि गाव म्हणजे शुद्ध हवा. जर फुल ऑक्सिजन घ्यायचं असेल, तुम्हाला शुद्ध हवा घ्यायची असेल तर गावात नक्की जा, वेळात वेळ काढून, जसं आम्ही आलो आहो पोळ्यानिमित्त.
त्या तिकडून दिसत त्याचा बंगला आपल्याला.
हे बघा इथे आलो आहो आम्ही. आणि इकडे बघा एक गाय काय करताय काय माहिती, कारण यांचा दिवस आहे आज. तर इथे मस्तपैकी इथे आहे या. आणि इथे बोटिंगचं पण आहे का? हे काय आहे रे ग्रीन?
जाते. काय म्हटलं ग्रीन?
हा अच्छा,
हे फिश आहे, तो फिश काही असं, कारण की हे फिश हे आहे ना, तर सकाळी रोज ताजी फिश भेटते.
हो का?
हो हो.
अरे वा.
जेव्हा तुम्हाला पाहिजे या सकाळी 8:30-9 वाजता झाली फिशिंग त्यांची का घेऊन जा.
अरे अच्छा, ही आहे गावातली मज्जा.
चिकन
हो, आपण तिकडेच चाललो. हे बघा किती किती छान हवा आहे मस्त. आणि खूप दिवसांनी अशी हवा घेत आहो आम्ही, कारण नागपूरला इतकं छान नसते, म्हणजे इतकी मोकळी हवा नसते, इथे ट्रॅफिक असते. बघा समोर अजून पण खूप छान राहणार आहे. चला चला.
लाईट आहे का?
जेव्हा काही पाणी नाही राहत ना, तर आम्ही कुठं बसतो माहिती का?
हां.
हे दिसला तो पोल दिसत, इथे ग्रीनरी दिसत आहे.
हे मस्त. हाय, <laughs> से हाय श्रावणी. हे आम्ही चाललो आहे मस्त डॅम पर. बघा इकडे छान मस्त मस्त ग्रीनरी आहे. वाव. मला अशी ग्रीनरी खूप खूप आवडते. म्हणजे असा मी टाईम जो असते ना तो अशा ठिकाणी स्पेंड करायला खूप आवडते. तर आम्ही पोळ्यानिमित्त इथे आलो आहोत. तर पोळ्याला थोडा वेळ आहे, तर आम्ही आता इथे थोडंसं फिरत आहोत आणि मंडळी समोर गेली आहे. तर घरी आलो आणि इकडे बैलांची तयारी सुरू आहे पोळ्यात जायला.
फेमस आहे.
सांगितलं ब्लॉगमध्ये मी. <laughs> डोरलीची भजी.
जे आलू बंद होता. आज सणाचा दिवस आहे, कशा वाटेल चाललो झाले का? पुन्हा तिथून बनवून.
अगं लाव, काही नाही करत मागे.
नाही मारत ना?
नाही नाही मारत नाही. आई किती हे बाबासोबत ला. हा तू बाबासोबत नाही घाबरत. हा घे.
काय नाही करत.
<laughs> छोटंसं पिल्लू. इथे बैलांना सजवणं सुरू आहे आणि थोड्या वेळाने पोळ्याला जाणार, पोळ्यामध्ये जाणार आणि तो पोळा पण आपण बघणार. इकडे दुसरा बैल आहे, किती छान सजवला आहे बघा. इथे आम्ही काही फोटोज पण काढलेले आहे, कारण मग पोळा झाल्यानंतर रात्र होईल तेव्हा माहिती नाही फोटो छान निघेल की नाही. तर इथे आम्ही फोटोसुद्धा काढले आहे. इथे बघा मस्तपैकी छान असं कलरफुल रंगवत आहे. आणि इथे आणि इकडे सगळे. तर फायनली पोळ्याची वेळ झालेली आहे आणि सगळी बैले आपल्याला पोळ्यामध्ये जाताना दिसत आहे. तर इकडे थोडा आउटसाईडला पोळा भरतो आणि इकडे सगळी गावकरी मंडळी बसलेली आहे. हे सगळं बघताना कुठेतरी मला लहानपण आठवत आहे, कारण लहानपणी आमचे आजोबा पण आम्हाला पोळ्यामध्ये घेऊन जायचे. आम्ही जे 90s kids आहे, तर मला असं वाटते ती शेवटची पिढी आहे की ज्यांनी विदाऊट मोबाईल आपलं लहानपण घालवलं आणि ते लहानपण खरंच खूप छान होतं. आताची मुलं तसं लहानपण नाही फील करू शकत, जगू शकत. तर हेच मला श्रावणीला पण दाखवायचं होतं, त्याकरता आम्ही इथे आलो पोळ्याला, डोरलीला. तर पोळा सुटल्यानंतर ही सगळी बैलांची रेस लागेल आणि हे धावत सुटतील आपापल्या घराकडे, तर ते पण आपल्याला इथे बघायचं आहे.
ते किनारे गडबड करते. काढून
लेडीज मधून आम्ही जाऊ इकडे.
काही नाही आज कोणी काही लेडीज तिकडे थांबते
याला घेऊन जा. आता गुढी आली, गुढी आली, पूर्ण पूजा करून ते.
आणि तेच थोडं.
बाबा कसं होते? तो खूप मस्त धावला पण बैल.
चला, सुटला पोळा. तर अशा प्रकारे आजचा पोळा संपला आणि आम्ही वर आलो टेरेसवर जेवण झाल्यानंतर फिरायला. वर खूप छान हवा होती, थंडी हवा होती, शुद्ध हवा होती. तर भरभरून ऑक्सिजन घेण्याकरता आम्ही वर आलो आणि थोडा वेळ आम्ही वॉक केला आणि मग परत खाली गेलो. तर खूप छान वाटलं. खूप दिवसांनी आम्ही गावातलं लाईफ जगलो असं म्हणायला पण हरकत नाही. तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. भेटूया असं एक छान ब्लॉग घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.